आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
अवधेश, अतिकायला कुंभकर्णापेक्षा कमी नका समजू. तो त्याच्यापेक्षा सवाई आहे. कुमार लक्ष्मणाला युद्धात पाठवण्याच्या अगोदर आपण चांगल्या प्रकारे विचार करा.
विभीषणजी, विचार विनिमय सभेतच शोभा देतात. रणक्षेत्रात विचार विनिमय म्हणजे भेकडपणा.
शांत शांत सौमित्र. क्षमा प्रभू, मी लक्ष्मणाला भयभीत करण्यासाठी हा वृत्तांत नाही ऐकवला. केवळ त्या आतताई अतिकायाच्या बलसामर्थ्याचा अनुमान लावून त्याचा सामना करण्याच्या उद्देशानं त्याच्या शक्तीची माहिती आपल्याला दिली. केवळ एवढी विनंती अवश्य करीन की वीर कुमाराला एकटा नका पाठवू.
कुठे ram, कुठे लक्ष्मण? अतिकाय माशा डासांसारख्या या तुच्छ माकडांना मारून आपली शस्त्र खराब करण्यासाठी नाही आला.
अवधेश, अतिकायला कुंभकर्णापेक्षा कमी नका समजू. तो त्याच्यापेक्षा सवाई आहे. कुमार लक्ष्मणाला युद्धात पाठवण्याच्या अगोदर आपण चांगल्या प्रकारे विचार करा.
विभीषणजी, विचार विनिमय सभेतच शोभा देतात. रणक्षेत्रात विचार विनिमय म्हणजे भेकडपणा.
शांत शांत सौमित्र. प्रभू, हा अतिकाय रावणाची दुसरी राणी धान्यमालिनीचा पुत्र आहे. त्याच्या प्रचंड पराक्रमाला आपण ओळखलं नाही. एकदा क्रोधाने संतप्त होऊन अतिकाय आपल्या बाहुबलाने चक्रवाल पर्वत उपटण्यासाठी उद्युक्त झाला. तेव्हा कैलास शिखरावरून शूरपाणी शंकराने आपल्या अग्नियुक्त त्रिशूळाचा प्रहार केला. तेव्हा या भीम भयंकर अतिकायाने त्याला खेळण्याप्रमाणे हातात पकडून उपहास करत करत महादेवाचाही मानभंग केला. मग याने शिवाकडून धनुर्विद्येची सर्व रहस्य शिकून घेतली. देवतांनाही दुर्लभ अस्त्रशस्त्र प्राप्त केली आहेत त्याने. आदी काळामध्ये मधु आणि केटप नावाचे दोन महत्वाकांक्षी महाबली होते. इंद्राचे वज्र पण त्यांना विचलित नाही करू शकलं. आपल्या प्रचंड पराक्रमाने देवलोकांनाही आपल्याला वश करून त्या दोघांनी एकदा महासागरात घुसून चक्रधारी वैकुंठेश्वरावर हल्ला केला.
विष्णूंनी सुदर्शन चालवलं, परंतु सुदर्शनही त्यांचं थोडंही नुकसान करू नाही शकलं. अपूर्व युद्ध झालं. म्हटलं गेलं आहे की अतिबली बुद्धिहीनही असतो. त्या मूर्खांनी या विचाराने की विष्णू आता युद्धाच्या समाप्तीची इच्छा करतील, उलट त्यांनाच वर मागायला सांगितला.
माग, आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न आहोत विष्णू, आमच्याकडे वर माग.
मधु, कैटभ, सृष्टीच्या कल्याणासाठी आम्ही तुमच्याकडे तुमच्या मृत्यूचा मार्ग जाणू इच्छितो. आपल्या मरणाचा उपाय सांगून आपले वरदान पूर्ण करा.
मानलं मायापती, आम्हाला आमच्या मायाजाळात जखडून आमचा मान भंग केला.
ज्याप्रमाणे वीराचा वार फुकट नाही जात, वीराचं वचनही रिकामं नाही जात. अन्य कसंही आम्हाला मारणं असंभव आहे. आम्ही मरू तर तुझ्या मांडीवर.
आपला पराक्रम दाखवा परमेश्वर, आम्हाला मरण प्राप्त करून दाखवा. <laughs>
अगम्य व इंद्रियातीत विष्णूने मग अशी लीला रचली. आपले पाय वर खाली सर्व लोकात पसरवले व वाढवले. मधु कैटभ पायात फसले. मग जगन्नियंता जगन्नाथानं आपल्या कठोर गदेनं मधु कैटभ दोघांचा अंत केला. मधुचा मेदा या पृथ्वीवर सर्वत्र पसरला, म्हणून ही पृथ्वी मेद्रिय नावाने विभूषित झाली. हे पुरुषोत्तमा, तोच परमपराक्रमी मधु या युगात माझा ज्येष्ठ बंधू कुंभकर्ण होता. तसाच अतिबलशाली ब्रह्माजीकडून अभेद्य कवच आणि देवदुर्लभ शस्त्र मिळवणारा कैटभ हा अतिकाय आहे, जो कुमार लक्ष्मणाला रणभूमीत आव्हान करत आहे.
त्याच्या पराक्रमाचा वृत्तांत ऐकून त्याला घाबरून त्याचं आव्हान नाही स्वीकारायचं.
सुमित्रानंदनाचे शौर्य आणि साहसावर शंकित नका हो बंधू बिभीषण. आपण लक्ष्मणाचे वास्तविक रूप आणि त्याच्या शक्तीबद्दल काहीच नाही जाणत. जरी ब्रह्मा, विष्णू, सुरेश, महेश, अखिल ब्रह्मांडातील सर्व शक्ती एकत्रितपणे येऊन युद्धासाठी ललकारतील, तरी सुद्धा धनुर्धारी एकटाच त्यांचा सामना करेल.
क्षमा प्रभू, मी लक्ष्मणाला भयभीत करण्यासाठी हा वृत्तांत नाही ऐकवला. केवळ त्या आतताई अतिकायाच्या बलसामर्थ्याचा अनुमान लावून त्याचा सामना करण्याच्या उद्देशानं त्याच्या शक्तीची माहिती आपल्याला दिली. केवळ एवढी विनंती अवश्य करीन की वीर कुमाराला एकटा नका पाठवू.
नाही बिभीषण, त्याने लक्ष्मणाला एकट्याला आव्हान दिले आहे.
परंतु अतिकाय आपल्याबरोबर आपले महाबली भाऊ त्रिशरा, नरांतक, देवांतक, सेनापती अकंपन आणि महापार्श्वप्रमाणे महारथी आणि महायोद्धे घेऊन आला आहे.
तो समस्त भूमंडलावरील राक्षस शक्ती एकत्रित घेऊन आला असे ना का? दादा, मला आशीर्वाद देऊन युद्धभूमीत जाण्याची परवानगी द्यावी.
विजयी हो. रघुकुलाच्या कीर्तीला उज्ज्वल कर आर्यश्रेष्ठ.